नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण लाल भोपळ्याचे उपवासाचे आपण थालीपीठ करणार आहोत, कारण आता सध्या नवरात्रचं सीझन चालू आहे, नवरात्र चालू आहे. तर आपण लाल भोपळ्याचे उपवासाचे थालीपीठ करणार आहोत. तर हा मी लाल भोपळा घेतलेला आहे किसून सन, एकच फोड घेतलेली आहे छोटी आणि ती चांगली बारीक किसून घेतलेली आहे. मिरचीचा आपण हा ठेचा घेतला आहे, फक्त मिरचीच यात, आणि चवीनुसार मीठ, कोथिंबीर आणि हे भगरीचं आणि साबुदाण्याचं पीठ आहे. तर मी ते दळून आणलेलं आहे एकदम बारीक. तर ते घ्यायचं आहे एक वाटी जिरं आणि थोडेसे तिळी घेतलेली आहे. आणि तर चला बघूया आपण आता रेसिपीकडे वळूया. तर आपण हे एक वाटी पीठ घेतलेलं आहे, ते आपण आता ताटात ओतून घेऊया. ही आपण कोथिंबीर घेतलेली आहे ती टाकून घेऊया. ठेचा आहे तो टाकून घेऊया आणि लाल भोपळा टाकून घेऊया पिठामध्ये. जिरं आणि तिळी टाकून घेऊया आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तर आपण हे सगळं आता एकजीव करून घेऊया, हे सगळं थालीपीठचं पीठ. आणि आपण जे हे टाकलेलं आहे, तुम्ही याच्यात बटाटा पण ॲड करू शकतात. मी बटाटा नाही टाकलेला आहे. तिळी टाकली त्याच्याने खूप टेस्ट छान येते, त्याच्यामुळे मी तिळी टाकलेली आहे. तुम्हाला आवडली तर टाका, नाही तर नाही टाकली तरी चालेल, पण मला आवडते त्यामुळे मी टाकलेली आहे. हे छान भिजून घेत आहे मी. आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत यात, गरज वाटली तर करायचं आहे. हे बघा, थोडंसंच थोडं थोडं टाकत जायचं आहे. आपलं छान पीठ भिजून झालेलं आहे थालीपीठचं. आता आपण थालीपीठ करून घेऊया. गॅसवर तवा ठेवलेला आहे मी तापवण्यासाठी आणि त्यात तेल टाकले. तुम्ही तूप पण वापरू शकतात, मी शेंगदाणा तेल वापरलेलं आहे. कॅरी बॅग घेतलेली आहे मी, त्यावर मी थालीपीठ थापून घेणार आहे. थोडंसं पाणी लावलं आहे आणि या प्रकारे मी आता थालीपीठ छान थापून घेत आहे. हे बघा मैत्रिणींनो, आपले छान बारीक एकदम छान थालीपीठ थापून झालेलं आहे. आता आपण त्याला असे छिद्रे पाडून घेऊया आणि तव्यावर घेऊया. हे बघा किती इझिली निघतं आहे. बघा कॅरी बॅगवर खूप छान निघतं. टाकायचं आहे. आपण यात तेल ओतून घेऊया आता छिद्र्यांमध्ये.
चारी मिरी पण टाकायचं आहे खूप छान. आणि झाकण ठेवायचं आहे 2 ते 3 मिनटं. आपण आता 2 ते 3 मिनटं झालेले आहे. आपण थालीपीठ बघून घेऊया. बघा, खूप बघा किती सुंदर गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आता आपण दुसऱ्या बाजूने त्याला छान होऊ देऊया लाल. हे बघा मैत्रिणींनो, दुसऱ्या बाजूने बी छान झालेलं आहे थालीपीठ. तर आपण आता ते काढून घेऊया प्लेटमध्ये. हे बघा मैत्रिणींनो, उपवासाचे छान थालीपीठ तयार झालेले आहेत. आता आपण चटणी बनवून घेऊया. आपण हे शेंगदाण्याचं कूट आणि एक मिरची घेणार आहोत, मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. त्यात मीठ ॲड करणार आहोत थोडंसं चवीनुसार, थोडंसं जिरं टाकणार आहोत आणि पाणी ॲड करणार आहोत. मिक्सरमधून छान बारीक वाटून घेणार आहोत ही चटणी. ही बघा मैत्रिणींनो, आपली चटणी रेडी झालेली आहे. हे बघा मैत्रिणींनो, ही उपवासाची चटणी आणि उपवासाचे थालीपीठ रेडी झालेले आहे. तर खूप छान लागतात, नक्की ट्राय करा ह्या माझ्या पद्धतीने ही रेसिपी, लाल भोपळ्याचे थालीपीठ. आणि माझी रेसिपी जर आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद.